नका तुम्ही नंतर रागावाल.
ते जुनं ते फक्त प्लास्टिक लावलं त्याला बघा.
कुठलं?
ते.
आहे तो ठेवून द्या तुम्ही.
इथले काही वॉचमन पार्किंगचे महिन्याला पैसे घेतात आणि गाड्या इथे पार्क
हो हो आणि हे झालेलं आहे, त्याच्या आधी पण झालेलं आहे.
सर्वांशी या ठिकाणी
तसंच ठेवा, हे झाड तर अजिबात काढू नका, हातच लावू नका.
जे काम आहे ते अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचे काम आहे ते पुढे शिवसेनेचे
प्रचंड. त्याला तुम्ही हे द्या ना, आणि तुम्ही पार्किंग हा विषय डोक्यातनं
हा, त्याला चांगलं करा.
पदाधिकारी प्रकाश पायकर, त्याचबरोबर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी, त्याचबरोबर कलावंत यांच्या सर्वांच्या समवेत आज खासदार नरेश म्हस्के यांनी हा पाहणी दौरा आयोजित केलेला आहे.
काढून टाका. नेत्यांच्या गाड्या आले, कोणी आले ते इथे थांबतात, इथे या तीन लाईन लागतात. कोणी किती आता आता काय होतंय बघा, व्ही I P आला, ह्या लाईटी तीन चार गाड्या व्ही I P मध्ये आता आपण इकडे लावल्या ना, not important.
काम सुरू आहे, करण्यात येत आहे.
पार्क कार्यक्रमाला एका दिवसात एरवी सुद्धा इथे जर पार्किंग झालं, गडकरीचा जो शो आहे तिथे जर रेग्युलर जर पार्किंग होत बसलं ना, तर त्याचा शो सगळा
नाही दिसणार काय. उलट चांगले लँडस्केप आर्टिस्ट बोलवा, काय मदत लागली तर मला सांगा, मी लँडस्केप आर्टिस्ट नाही.
हा
हे कट्टा वगैरे हे छान कर, लँडस्केप महत्वाचं आहे.
हा
पार्किंग एक लाईन राहील बाहेर आणि राहतील ना.
पार्किंग इथे राहील. आणि
अनेक थिएटर असेल जिथे नाही आहे व्ही I P parking.
नाही नाही
आणि सु- सुरुवातीला थोडी पार्किंग व्ही I P पार्किंगचा विचार करायला पाहिजे. मागे ठीक आहे, तुम्ही पाहिजे तिकडे काय अजून एखादं लेवल करता आली काय ते मल्टी लेवल पार्किंग करता आलं.
ठीक आहे, जे आहे ते आहे.
या गडकरी
लिफ्ट कुठे घेतलं
साहेब इकडे या ना, लिफ्ट तर दिसेल. साहेब ते कस
पूर्ण मागे पूर्ण मागे
हो मॅडम, कशाला पुढे जाता? मागे थांबा.
म्हस्के यांच्या वतीने महापालिका अधिकारी आणि कलावंतांना घेऊन करण्यात येत आहे.
ए खाली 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 मित्रा, खाली खाली, मी तुझ्या मागे म्हणजे तू तू माझ्या वर नको येऊ रे.
या रंगायतनला
सर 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 सर, बंधू बंधू.
समोर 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 सर,
या रंगायतनला नवीन लुक आहे.
बॅक नका करू. विजू सर मला थोडा और उधर सर.
संपूर्ण गडकरी रंगायतनचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याची पाहणी दौरा ठाणे लोकसभेचे खासदार
मानव.
गणेश गडकरी रंगायतन सर.
ए हे
यामध्ये
हे गणेशजी गणेशजी गणेशजी.
या कॉर्नरला राहू शकतो खाली. हा, त्यांच्या हा त्यांचं तिथे विजिबल त्या त्यात ते तिघं आणलं तर कळलं पाहिजे.
हे गणेशजी गणेशजी गणेशजी.
या कॉर्नरला राहू शकतो खाली. हा, त्यांच्या हा त्यांचं तिथे विजिबल त्या त्यात ते तिघं आणलं तर कळलं पाहिजे.
हे सोपे वेगळे करा आणि हे सोपे वेगळे करा. व्हीआयपी मधलं
सर, थोडा इकडे लोक.
तिथे एक एक चेअर स्पेशल पाहिजे, एक स्पेशल चेअर पाहिजे.
समोर म्हणजे कोण एकदम व्हीआयपी आला तर समोर समोर
या बाजूला.
तेवढे ते करून घेण्या, पण शेड जागा नाही तर पावसात लोकांना परत
वाढतात, सगळे वाढतात.
पॉईंट सगळे.
हा, इथे सगळे point.
आणि ते आतमध्ये जरा थोडं खाली का करा माहिती ना, नाही तर इथे पहिल्या रो मध्ये जे बसतात ना व्हीआयपी, त्यांना त्यांची डोकीच दिसणार. ते जरा थोडं खाली गेलं पाहिजे.
एक आम्हाला आनंदाची गोष्ट ठाणेकर म्हणून की ठाणेकरांचा जो आमचा कट्टा होता, ज्या गडकरी रंगायतन कट्ट्यावरून सगळे रंगकर्मी अगदी काही उभे राहिलेत, त्यांचा कट्टा पुन्हा नवीन रूपात नवीन याच्यात येणार आहे. ह्याचा मला आणि माझ्या आधीच्या लोकांनासुद्धा आनंद होईल आणि जे नवीन होतकरू रंगकर्मी म्हणून क- करिअर करू इच्छितात, जे या कट्ट्यावर बसतात, त्यांनासुद्धा आनंद होणार आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळी शिवसेनेची सत्ता, पहिली सत्ता या ठाणे महानगरपालिकेवरती त्या ठिकाणी आली, त्यावेळी लोकांना शब्द दिला होता की मी तुम्हाला एक नाट्य थिएटर देईन. ते थिएटर बाळासाहेबांनी ठाणेकरांसाठी दिलेलं आहे. हे जे थिएटर आहे हे Maharashtra राज्यातील असलेल्या सर्व जी काही थिएटर आहेत त्यांना रोल मॉडेल म्हणून हे थिएटर ठरलेलं आहे. अतिशय सुंदर असं थिएटर दे ठरलेलं आहे आणि त्यांनी दिलेली जी काही भेट आहे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी, त्यात अत्याधुनिक पद्धतीने कसं आणखी नवीन काय देता येईल याचा विचार एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. हे प्रेक्षक या नाटकाला इथे येणारे आहेत. आपण नेहमी सूचना देतो आणि तशी काळजीसुद्धा घेतो. आता प्रत्येक गोष्टीकरता जर नागरिकांना जर कडक नियमाचा जर अंमलबजावणी करायला लागली तर जागरूक नागरिक हा प्रकार काय असतो, तो कशाशी खातात याचा विचार करावा लागेल. त्यामुळे सगळ्याच गोष्टींकरता कडक नियमाची गरज नाही आहे. त्यासाठी प्रेक्षक असतील, नागरिकांनीसुद्धा आपलं क जेव्हा आपण अधिकार मागतो तेव्हा कर्तव्य काय आहे याची जाणीव प्रत्येकाला असणं गरजेचं आहे.
बरोबर.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रिटायरमेंट होने वाले हैं और इसलिए वो आर एस एस के मुख्यालय गए थे टाटा बाय बाय करने के लिए.
देखो संजय राउत, मैं सुबह बोलता हूँ, वो रात की जो नशे में रहते हैं, वो गांजा मारते हैं और नशे में कुछ भी बोलते हैं, उन पे ध्यान नहीं देने का. आप क्यों ध्यान दे रहे हैं इतना कि अगर नरेंद्र मोदी साहब रिटायर हो रहे हैं, क्या संजय राउत को क्या सपने में बताने के लिए आने वाले आए थे क्या? क्या जहाँ जब आर एस एस के मुख्यालय में गए थे तब संजय राउत वहाँ क्या चपरासी करके खड़े थे क्या? देखो, ये छोटी छोटी बातें, बहुत अच्छा काम के लिए हम लोग आए हैं, ऐसा संजय राउत का नाम लेके ये काम बिगाड़ो मत.
एकनाथ शिंदे
हे बघा, कुणाल कामरा हायकोर्टामध्ये त्यांनी केलेली याचिका, आणखी कुठे केलेली याचिका, त्याचा निर्णय जो कोर्ट देईल तो देईल, पण कुणाल कामरा याला प्रसाद जो काही द्यायचा, कडू असेल गोड असेल, तो आमचा शिवसैनिक नक्कीच देईल.
करण्याची मागणी केलेली आहे.
त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केलेली आहे, याचा प्रसाद त्याला नक्की मिळणार. कोर्ट काय निर्णय देतो तो त्यांनी देऊ द्या, आम्ही नक्कीच त्याला प्रसाद देणार.
जम्मू कश्मीर किए गए और अभी उन्हीं के नक्शे कदम पर जो है अधिकारी
सर, दोन हजार एकोण तारखेला कुणाल कामराच्या सुनावणीवर सुनावणी होणार आहे. कुणाल कामराची याचिका जी आहे ती रद्द होण्याची मागणी कामराने केलेली आहे.
एक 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 बोलो. बाला साहब ठाकरे जी ने सपने दिखाए थे Maharashtra के लोगों के लिए, वो सपना पूरा करने की ताकत सिर्फ थाने में है, थाने के नेतृत्व में, और ये Maharashtra के लोगों ने उस पर विश्वास रखा. इसलिए एकनाथ शिंदे साहब के अस्सी सीट लड़ाई, उसमें से साठ सीट्स चुन के आई है. इसीलिए बाला साहेब ठाकरे जी का सपना एकनाथ शिंदे साहब ही पूरा कर सकते हैं.
सर, मराठीमध्ये सर.
सर, जिस तरीके से वक्फ
हाँ,
सर, सोळा तारखेला जे आहे ते कुणाल कामरा
बिल को
आंदोलन कौन कर रहे हैं? जो लोग माइनॉरिटीज़ के खुद को लीडर बनना चाहते हैं, उनको खुद की लीडरशिप वहाँ इस्टेब्लिश करने का है, वो लोग आंदोलन कर रहे हैं. वो करना ही पड़ेगा, नहीं तो उनका जो पार्टी का दुकान है वो बंद पड़ेगा. लोगों को गलतफहमी में रखने का वक्फ अमेंडमेंट बिल एक गरीब मुसलमानों के उद्धार के लिए, उनके डेवलपमेंट के लिए. लेकिन जिस वक्फ की ज़मीनें जो वक्फ बोर्ड के और पॉलिटिकल लोगों ने जो लाटी है, जो उसका फ़ायदा खुद ले रहे दो चार लीडर लोग, हर एक स्टेट में यही लोग उनको विरोध कर रहे हैं. माइनॉरिटीज़ में अपनी लीडरशिप इस्टेब्लिश करने के लिए ये सब कुछ चालू है.
नेतृत्वाखाली होतील, पुढचे मुख्यमंत्री देखील तेच असेल असं वक्तव्य चंद्रकांत खैरेंनी केले. कसं पाहता याकडे?
बघा, चंद चंद्रकांत खैरे यांची अवस्था खूप वाईट आहे. संभाजीनगरमध्ये शिवसैनिकसुद्धा त्यांना विचारत नाही आहे. आणि आता आदित्य ठाकरेंची आम्ही पाया पडू का, अशा पद्धतीचा प्रश्न चंद्रकांत खैरेंनी विचारला होता. आता ते पाहतायत एखादी एम एल सी वगैरे मला मिळाली म्हणून त्या त्या ठिकाणी कौतुक करताय, पण त्यांचं जे मन आहे ते नुकतंच चंद्र शिरसाट जे आमचे मंत्री आहेत त्यांनी काल परवा सांगितलेलं आहे की ते नवीन पक्ष बदलण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे तो विचार कदाचित ते माहिती आदित्य ठाकरेंकडे गेली असेल म्हणून अशा पद्धतीने त्यांचं कौतुक त्यांनी केलेलं आहे.
घरगुती गॅस सिलेंडरचे दर जे आहेत ते पन्नास रुपयांनी वाढलेले आहेत. कुठे यामुळे कुठे लाडक्या बहिणींच्या खिशाला कात्री बसेल?
नाही नाही, लाडक्या बहिणींच्या चा जे काही आपण अनुदान देतो आणि घरगुती गॅस सिलेंडरचे काही दर आहेत त्याचा काही संबंध नाही आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या काही गॅस असेल, पेट्रोल असेल, त्यांच्या ज्या काही किमती असतात त्याच्यावरती ज्या पद्धतीमध्ये बदल होतो त्या पद्धतीत त्यांचे दर ठरलेले असतात. त्यामुळे हे दर कमी करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करतो.
सर, सर भाजपमध्ये जे आहे ते नुकताच शिंदेच्या शिवसेनेमधून काही नागरिकांनी जे कार्यकर्त्यांनी जे आहे पक्षप्रवेश केलेला आहे, तर
सर, लोकसभा और राज्यसभा में वक्फ बिल पास कर दिया गया.
काय काय कोणी?
त्यानंतर जे आहेत ते कार्यकर्ते होते उत्तर प्रमुख समितीमधले.
हे बघा, आमचा कोणीही कार्यकर्ता नव्हता त्या ठिकाणी. जे काही कोणी प्रवेश केलेले आहेत ते कालपर्यंत आमच्याकडे पद पद मागण्याकरता रोज फिरत होते. चुकीची माहिती आहे. कोणी आमचा उपशहर प्रमुख नाही आहे, कोणी नाही आहे. निवडणुकीमध्ये कोणी आमच्यासोबत नव्हतं, त्यामुळे त्या तिकडे लक्ष देण्याची काही गरज नाही आहे. ते जे कोण कुठे गेले असतील त्यांना लखलाभ, त्यांनी त्यांचं काम करावं, परंतु शिवसेनेचा कोणीही पदाधिकारी त्या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केलेला नाही आहे.
साहेब, याला जोडून प्रश्न आहे की भाजप ठाण्यामध्ये भाजपकडून शिवसेना सरकार डिवचलं जात आहे. आता मग आता केळकर पण बोलले की आगामी महापौर भाजप भाजपचाच होईल. राज्यात तुमची युती आहे, पण ठाण्यामध्ये असं चित्र दिसत नाही. नेमकं काय चित्र आहे?
नक्की कोण कोणाला डिवचतंय? मी युतीचा खासदार आहे, मी काही जास्त बोलणार नाही, परंतु या ठिकाणी दोन दोन आमदार असताना पालकमंत्री या ठिकाणी जनता दरबार घेत आहेत, आमदार वेगवेगळे दरबार घेत आहेत, त्याच्यामुळे मला काही डिवचायचा विषय नाही आहे. एकमेकांना कोण डिवचतंय ते सगळं तुमच्या समोर आहे. मला काही याच्याविषयी जास्त बोलायचं नाही.
सर लोकसभा
युती म्हणून आम्ही लढलेलो आहोत, युतीचा धर्म आम्ही पाळणार आहोत. आजही आम्ही सांगतो, आम्ही युती म्हणूनच निवडणुका लढू महानगरपालिकेच्या. या आणि या पलीकडे जे कोणाचं काही मत असेल ते त्यांचं मत, परंतु महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढलेलो आहोत आणि यापुढे सुद्धा आमची महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत, हे आमचं ठाम मत आहे.
सर लोकसभा राज्य
फुलावणार आहे.
आपण नेहमीच म्हणतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणं बदलतंय, त्याचाच हा एक भाग जे गडकरी रंगायतन ठाण्याचं भूषण आहे. सर्व Maharashtra असेल, हिंदुस्थानातील रंगकर्मींचं पहिलं प्राधान्य नाटक करण्याकरता ते गडकरी रंगायतन ठाणे आहे आणि त्याचं नूतनीकरण आज होतं आहे. मे महिन्यामध्ये हे नवीन थिएटर या ठिकाणी सुरू होईल. छोट्या छोट्या ज्या काही त्यांच्या अडचणी होत्या, प्रेक्षकांची महत्त्वाची म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी जी लिफ्टची व्यवस्था पाहिजे होती ती लिफ्टची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केली. रंगकर्मींची स्टेजवरचा ए सी थोडाफार कमी होता, बाल्कनीमध्ये आवाज येत नव्हता, छोटाफार त्याचा व्ह्यू थोडासा वेगळा होता. या सगळ्या गोष्टी जे त्यांचं नेपथ्य असतं, सेट्स असतात, त्यांचा वरती आणण्याकरता लिफ्टची व्यवस्था नव्हती, अशा अनेक गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी या ठिकाणी ज्या आपण दुरुस्ती आपण म्हणतो त्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टींचा अंतर्भाव करून हे असं नवीन थिएटर मेमध्ये लोकांच्या सेवेसाठी समोर सामोरं येणार आहे. आणि पुन्हा एकदा ठाण्यामध्ये नाट्य चळवळ असेल, साहित्य चळवळ असेल, कला चळवळ असेल, ही पुन्हा उभी राहणार आहे. याकरता आमच्या ठाणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, आमचे का कर्मचारी असतील, आमचे आयुक्त असतील सौरभराव, हे संपूर्णपणे ह्या कामावर लक्ष ठेवून आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबसुद्धा या कामावर लक्ष ठेवून आहेत. कालच त्यांनी या ठिकाणी जेव्हा आम्ही देवीचं विसर्जन होतं आणि मला निर्देश दिले की त्याचं तुम्ही काम बघून घ्या कुठपर्यंत आलं आहे. आणि आज आम्ही जी काही रंगकर्मी आहेत, म्हणजे नाट्य निर्माते संघाचे अधिकारी पदाधिकारी आहेत, आमच्या ठाण्यातील चित्रपट नाट्यसृष्टीशी संबंधित या ठिकाणी आमचे विजू माने असतील, आमच्या नाट्य परिषदेचे नरेंद्र बेडेकर असतील, आमचा जे नाट्य आपण म्हणतो मॅनेजमेंट त्यांचा दिगंबर प्रभू आहेत, मच्छिंद्र आपला प्रसाद कांबळी आहे, संतोष कणेकर आहेत. ही नाट्य चळवळीतील जे नाट्य व्यवसाय या ठिकाणी कलाकारांचे प्रतिनिधी आहेत, नाट्य निर्मात्यांचे प्रतिनिधी आहेत, यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांच्या काही सूचना आहेत, या सर्व सूचनांचा अंतर्भाव करून हे नवीन थिएटर मे महिन्यामध्ये लोकांच्या समोर येणार आहे.
सर, मोठ्या कार्यक्रमांकरिता ज्या
हा सर, दोन हजार Maharashtra चं पहिलं इक्विपमेंट
तंत्रज्ञ नवीन जो काही आता जग सुरू झालेलं आहे आणि ते सर्व तंत्रज्ञ या ठिकाणी त्यासह हे थिएटर उभं राहणार आहे.
सर, मोठ्या कार्यक्रमांकरिता गडकरी रंगायतन नेहमीच अपुरं पडायचं.
बघा, आसन व्यवस्था जी काही आसन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये काही बदल करता येत नाही आहे, परंतु पार्किंगसाठी बाजूला जो काही आमचा जीवन प्राधिकरणचा जो काही प्लॉट आहे त्या ठिकाणी आम्ही पार्किंगची इमारत त्या ठिकाणी बांधतोय. तो प्लॉट आम्ही ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करतोय.
कशा प्रकारे याचं नवीन गडकरी रंगायतन घडणार आहे?
मला कायमच अभिमान वाटतो की ठाण्यात गडकरी रंगायतनसारखी वास्तू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही प्रसाद आहे, संतोष आहे, मी आहे, इकडे दिगंबर आहे, आम्ही सगळे नाट्यकर्मी रंगकर्मी इथे आहोत. पण आम्हा सगळ्यांना कसं काय हवं आहे हे जातीने लक्ष घालून आमचे खासदार नरेश म्हस्के इथे आहेत की ते सुद्धा मूळचे रंगकर्मी असल्यामुळे कदाचित त्यांच्या आत ते असेल, पण आम्हाला अभिमान वाटतो की ठाण्यातली ही अभिमानास्पद वास्तू, ठाण्याचं ज्या ज्या वेळेला आपण बाहेर ठाणं म्हणजे तर त्यावेळेला चित्र पहिलं गडकरी रंगायतन समोर येतं. त्या ती वास्तू इतकी उत्तम घडते आहे नवीन, म्हणजे मी महापालिका प्रशासनाचं पण खरंच कौतुक करेन की इतकं सुंदर काम, इतकं मन लावून काम केलं, प्रत्येक ठिकाणी आम्ही कानाकोपरा बघितला. शिवाय आम्हा सगळ्या क रंगकर्मींची योग्य ती काळजी, म्हणजे मेकअप रूम छान झाले आहेत आमचे, विशेषतः वॉशरूम वॉशरूमची व्यवस्था आमची कायम कळीचा मुद्दा असायचा
वॉशरूम प्रेक्षकांना लेफ्ट, प्रेक्षकांसाठी लेफ्ट,
प्रेक्षकांसाठी, म्हणजे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना वरपर्यंत येण्याला जो त्रास होत होता तो त्रास आम्ही अनेकदा म्हस्के साहेबांना सांगितला होता आणि त्यांनी त्याची एक काळजी घेऊन इथे लिफ्ट बसवलेली आहे, जी पहिल्यांदा गडकरी रंगायतनच्या स्थापनेपासून पहिल्यांदा अशी काहीतरी व्यवस्था झाली तर प्रेक्षकांना थेट त्यांच्या सीटच्या ठिकाणी जाता येईल अशी लिफ्ट बसवलेली आहे. आणि विशेषतः बॅकस्टेज म्हणजे अनेक थिएटर्समध्ये जो निर्मात्यांना मुख्य प्रॉब्लेम फेस करावा लागतो तो म्हणजे बॅकस्टेजला नेपथ्य वाहून आणण्यासाठी जी मोठी लिफ्ट लागते ती नाही आहे.
बॅकस्टेजवाल्यांसाठी पण
आणि खरंच कौतुक ठाणे महानगरपालिकेचं, प्रशासनाचं आणि आमच्या सगळ्या नेत्यांचं की त्यांनी ही काळजी आधी घेतली की ते जे आमचे ब बॅकस्टेजचे रंगकर्मी काम करतात त्यांची जी मेहनत आहे वर स्टेजवर सगळा सेट वाहून आणण्याची ती कमी केली.
कॅमेरा फिल्मसाठी कॅमेरा,
सर, ज्या समस्या मागील काळामध्ये कुठेतरी कलाकारांना असतील, प्रेक्षकांना असतील, त्या भेडसावत होत्या, त्या आता या नवीन गडकरी रंगातून कुठेतरी खोडून काढलं जातील असं वाटतं का?
खूप खूप समस्या, म्हणजे अगदी तुम्ही बाल्कनीतला प्रेक्षकांचा जो व्ह्यू पॉईंट आहे तिथपासून विचार केला की तो वाढवला गेला आहे. मला वाटतं
एसी बाल्क एसी बाल्कनीचं त्यांनी वेगळं युनिट दिलेलं आहे. सो मला वाटतं ते ए सीचा एक प्रॉब्लेम नॉर्मली असायचा प्रेक्षकांना जेव्हा हाऊसफुल प्रयोग असायचा, सो मला वाटतं त्याची पण त्यांनी व्यवस्था केलेली आहे. सो तीही चांगली आहे.
आणि सगळं नव्याने केलं, म्हणजे ए सीसुद्धा त्यांनी साऊंड सिस्टीम नव्याने केली आहे.
साऊंड सिस्टीम चांगली केली.
पिक्चरचं पण बोल.
आत्ता आम्ही विनंती केली की जसं आपल्या राज्य शासनाच्या धोरणानुसार सगळ्या नाट्यगृहांमध्ये सिनेमाही दाखवता यावा अशी व्यवस्था केली गेली पाहिजे आणि तसंही त्यांनी मान्य केलेलं आहे की तशा प्रकारची व्यवस्था, निदान व्यवस्था, सिनेमाच दाखवला जाईल असं नाही, नाट्यगृह आहे, प्राधान्याने नाट नाटकं दाखवली जातील, पण ती व्यवस्था करून ठेवली भविष्यात जर काही शक्य झालं तर करून ठेवण्यासाठी.
जेव्हा नाही पण व्यवस्था, येस.
हे सुद्धा म्हणजे मला नाही वाटत की इतकं इक्विप्ड आता Maharashtra त कुठलं असेल.
हां, Maharashtra तलं नाही.
गडकरी रंगायतन हे सगळ्यात जास्त आधुनिक असं झालेलं आहे आता, म्हणजे होतंय.